जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सय्यद बाबा उरुसमध्ये डीजेला बंदी, मौलानांचा ठराव. संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या सय्यद बाबा दर्गाचा उरूस दरवर्षीप्रमाणे यावर्षी एकवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडणार आहे. उरूस दरम्यान दर्ग्यावर चादर अर्पण करण्यासाठी डीजे लावून चादरीची मिरवणूक काढून चादर अर्पण केली जाते. मात्र यंदा शहरातील सर्व मौलानांनी डीजेवर बंदी आणली. चादरीच्या मिरवणुकीसाठी कोणीही डीजे लावू नये, असा ठराव मौलानांकडून करण्यात आलाय. उरूस दरम्यान जे कोणी डीजे लावतील त्यांचे डीजे बंद करण्यात येईल, असे आवाहन शहरातील मौलानांनी केलं आहे. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.